नमस्कार. चहा पिणारा बराचसा वर्ग आहे आपल्या भारतामध्ये. चहा पिणारी लोकं बरीच आहेत आणि चहाबद्दलचं काही जणांचं मत असं आहे की अरे चहा पिऊ नये, चहा पिल्यानं पित्त होतं, चहा पिल्यानं अमुक अमुक त्रास होतो वगैरे वगैरे. पण आज मी तुम्हाला अशा काही तीन वस्तू सांगणार आहे की ज्या तुम्ही चहामध्ये टाकल्यानंतर चहा करताना की तो चहा अमृतासमान तुम्हाला त्याचे फायदे देईल आणि तुमच्या आरोग्याचं रक्षण पण चांगलं करेल.
मी आहे डॉक्टर rajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA.
तर पहिलं प्रथम चहामध्ये आपण काय आहे, चहामध्ये नक्की काय कॉम्बिनेशन आहे ह्याचा आपण जरा थोडासा विचार करूया. तर चहा हा कुणी आणला? सर्वश्रुत आहे. चहा काय आपल्याकडे पूर्वापार पिला जात नव्हता. इंग्रजांकडनं ही प्रथा जास्त प्रमाणामध्ये आपल्या इकडे रुळली गेली आणि एक उत्तेजक पेय म्हणून त्याचा वापर हा चालू झालेला आहे. पण चहामध्ये असे कुठले घटक आहेत की जे शरीराला उपयुक्त पण आहेत? तर काही पॉलिफिनॉल्स आहेत, काही थिओफ्लेविन्स आहेत, काही मेथिल झॅन्थिन नावाचा एक पदार्थ आहे. असे जे पदार्थ आहेत त्यातलं मेथिल झॅन्थिन जे आहे हे सुद्धा शरीराला अतिशय उपयुक्त आहे. टॅनिन आहे. तर आणि विशेषतः चाय हा चहा हा कषाय रसात्मक आहे, त्यामुळे तो एक प्रकारे थोडासा मेदनाशक पण आहे, म्हणजे मेदाला सुद्धा कमी करणार आहे. म्हणून ग्रीन tea वापरतात बघा. ग्रीन tea कशाकरता वापरतात? तर मेदनाशक तो त्याचा गुणधर्म मिळावा एवढ्याकरता ग्रीन tea वापरलेला असतो. त्यामुळे ग्रीन टीचं जास्त महत्त्व आहे. आता चहामध्ये काय काय आपण घालतो? तर चहा, साखर, साखर किंवा गूळ आणि दूध हे तीन पदार्थ आपण घालतो. ही चहाची झाली प्रोसेस आपली चहा करण्याची. तर त्यामध्ये काय टाका तुम्ही? तर सगळ्यात पहिला पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे आलं. आलं हा हे तुम्ही चहामध्ये टाकायचे. त्याची मात्रा किती आहे साधारणपणे? तर एक अर्धा चमचा आलं, ठेचलेलं आलं किंवा खिसलेलं आलं, एक अर्धा चमचा एका कपासाठी तुम्ही टाकायला हरकत नाही. चमचा लहान, मोठा चमचा नव्हे, बारीक चमचा, तो अर्धा चमचा तुम्ही आलं टाकायला हरकत नाही. आणि त्याच मध त्या आल्याचे गुणधर्म जर तुम्ही अभ्यास केले तर ते आलं कसं आहे तर पाचक आहे.
डायजेशन चांगलं होतं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं असं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये की आलं हे विश्व भैषज्य आहे, म्हणजे अख्ख्या जगाचं एक प्रकारचं औषध आहे. आता हे का सांगितलेलं आहे तर आल्याने स्त्रोतो रोध दूर होतो. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर विबंध तयार झालेला असेल, तुमच्या शरीरामधली स्त्रोतस म्हणजे पोकळ्या ह्या जर भरल्या गेलेल्या असेल, शरीर जड झालेलं असेल, आमयुक्त शरीर झालं असेल, आम म्हणजे विष, शरीराचं शरीरामध्ये होणारी विष निर्मिती हे सुद्धा कमी करणं हा आल्याचा एक अतिशय चांगला गुणधर्म आहे. पाचक पण आहे, त्याचबरोबर ते शरीराला एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट ही प्रॉपर्टी त्याच्यामध्ये आहे, त्यामुळं झीज पण शरीराची कमी करणारं असं आलं आहे. हा आलं हा पहिला पदार्थ झाला. त्याचबरोबर त्यामध्ये आल्यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण घट गुण असा आहे की ते स्ट्रेस रिलिव्हंट आहे, म्हणजे तुमचा मानसिक ताणसुद्धा तुम्हाला कमी करतं. त्याचबरोबर ते उष्ण तीक्ष्ण असल्यामुळं cholesterol तुमच्या शरीरा रक्तामधलं जे आहे ते सुद्धा कमी करायला आलं मदत करतं. त्यानंतरचा मी जो पदार्थ तुम्हाला सांगतोय तो म्हणजे दालचिनी. दालचिनी हा पदार्थ सर्वश्रुत आहे. दालचिनीची पावडर एक पाव चमचा तुम्ही एका कपासाठी वापरायला हरकत नाही. तर <clears throat> ती कशी आहे तर गंमत म्हणजे दालचिनी ही विषाणू विरोधी, जीवाणू विरोधी आणि बुरशी विरोधी आहे. म्हणजे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल ह्या दालचिनीमध्ये आपल्याला प्रॉपर्टी सापडतात. त्याचबरोबर दालचिनी ही तुमच्या रक्तातली साखर पण नियंत्रणात ठेवते. त्यामुळे मधुमेह, टाईप टू diabetes ची जी लोकं आहेत, मधुमेह जी लोकं आहेत, त्या लोकांसाठी दालचिनीचा अतिशय चांगला उपयोग आहे. त्याचबरोबर दालचिनीमुळं एक प्रकारचा फ्लेवर येतो तुम्हाला, तुम्हाला एक सुवास निर्माण होतो. blood pressure नियंत्रणात ठेवायला मदत करतं आणि तुमच्या रक्तामधलं cholesterol सुद्धा दालचिनीमुळं आपल्याला कमी झालेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर तिसरा पदार्थ जो मी तुम्हाला सांगणार आहे तो पदार्थ आहे वेलची, इलायची. वेलची ही कशी आहे तर ही वेलची ही सगळ्यात चांगली कार्मिनेटिव्ह आहे. कार्मिनेटिव्ह म्हणजे गॅस पोटातला नष्ट करणारी आहे. पित्त प्रतिबंधक पण आहे, म्हणजे चहामुळं होणारं पित्त हे सुद्धा आलं आणि वेलची हे कमी करतं. आल्यामध्ये सुद्धा पाचन गुणधर्म असल्यामुळं पित्त कशामुळे होतं तर अपचनामुळे होत असतं. तुमचं पचन जर व्यवस्थित झालं आणि कार्मिनेटिव्ह ॲक्शन म्हणजे गॅस तुमचा पोटातला वायू हा कमी झाला. कधी कधी तुम्ही बघत असाल की चहामुळं पोट फुगल्यासारखं वाटतंय, जड वाटतंय, अशी ही तक्रार वेलचीमुळं तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. त्यामुळं ते तुम्हाला घ्यायला हरकतच नाही. त्यानंतर ते वेलची ही विषाणूरोधक पण आहे.
म्हणजे अँटीव्हायरल प्रॉपर्टीसुद्धा वेलचीमध्ये चांगली आहे. अँटीऑक्सिडंट्स पण वेलचीमध्ये चांगल्या पद्धतीने आहे. हे सुद्धा किती घ्यायचे तुम्हाला तर पाव चमचा. आता ही जी प्रोसिजर आहे, ठराविक प्रोसिजरप्रमाणे तुम्ही हा चहा बनवायचा आहे. तुम्ही आपलं घेतलं आणि टाकलं सगळं एकत्र असं करून उपयोग नाही आहे. सुरुवातीला तुम्ही पाणी घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढा कप पाहिजे तेवढे कप पाणी घ्या. त्या कपाच्या मापानं तुम्हाला त्यामध्ये आलं, दालचिनी आणि वेलची ही प्रथम टाका. मंद गॅस ठेवा, बारीक गॅसवर ठेवायचं. थोडंसं गरम व्हायला लागलं की मग त्याच्यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ, पण प्रत्यक्षपणे गूळ हा अतिशय चांगला. आता हल्ली तुम्ही बघत असाल की गुळाचा चहा लोक आवडीनं पितात. आणि गूळ का प्रेफरेबल आहे तर गुळाचा गुणधर्म असा आहे की गूळ ता तात्काळ तुम्हाला स्फुरण देतो, एक उत्साह निर्माण करतो. त्याचबरोबर गुळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि आयर्न आहे, त्यामुळे हे घटकसुद्धा तुम्हाला ऑलरेडी त्याच्याबरोबर मिळणार आहेत. त्यामुळे गूळ अतिशय चांगला. साखर ह्याच्यामध्ये केमिकल्स असतात, गूळ ह्याच्यामध्ये केमिकल्स कमी असतात, नसतात असं नाही, असतात पण कमी असतात, तुलनेने कमी असतात. त्यामुळं गूळ तुम्ही जर साखरेच्या ऐवजी वापरला तर अतिशय चांगला. तर हे तीन पदार्थ, पाणी थोडंसं उकळले, तीन पदार्थ टाकून झाले, त्यानंतर गूळ किंवा साखर टाका आणि मग चांगल्यापैकी एक उकळी येईपर्यंत <coughs> गरम करा आणि त्याच्यानंतर तुम्ही चहा टाका. आणि चहा टाकून उकळी आली की लगेच गम बंद करा, कारण चहा जास्त उकळू नका. जास्त उकळलेला चहा कधी कधी घातक पण ठरतो. त्यामुळं किंवा जास्त वेळा उकळलेला, बरेच जण काय करतात, चहा ते गाळतात आणि तो चोथा तसा ठेवतात, परत दुसऱ्या चहासाठी तोच चोथा वापरतात, ते चुकीचं आहे. एकदाच तो वापरायचा आहे आणि त्याच्यानंतर तो टाकून द्यायचा आहे, परत त्याचा वापर करायचा नाही. तर ही माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर ही माहिती अनेक चहाप्रेमींना तुम्ही शेअर करा. तर ही प्रोसेस पण लक्षात ठेवा. हे गुणधर्म सगळ्यांना बहुतेक माहिती आहेत, बहुतेक जण लोक टाकत असतात चहामध्ये, कोण आलं टाकतंय, कोण बाकी वेलची टाकतं, पण हे तीन गोष्टी जर तुम्ही सलग एकत्र टाकल्या तर त्याचे फायदे अनेक आहेत आणि चहा तुमचा आरोग्यदायी होणार आहे, अमृतासमान काम करणार आहे. पण चहाचं प्रमाण किती घ्यायचं आहे तुम्हाला? तुम्ही दिवसातनं पाच सहा वेळा जर चहा पिला तर ते चुकीचं आहे. तुम्ही दोन वेळा, अगदी जास्तीत जास्त तीन वेळा, तो सुद्धा एक एक कप घ्यायचा आहे आणि तो सुद्धा मोठा कप नव्हे, एवढा साधारणपणे एक पन्नास साठ मिली एवढाच चहा तुम्हाला प्यायला योग्य आहे. अति चहा पिण्यानं सुद्धा त्रास होणार आहे. आता कुठलीही गोष्ट अति करण्यानं त्रास होणारच आहे. तुम्हाला दूध सुद्धा शरीराला चांगलं आहे, पण अति दूध पिण्यानं काय होणार आहे, जुलाब होणार आहे. त्यामुळं अति कुठली गोष्ट करायची नाही, त्याचा योग्य असेल तेवढा फायदा तुम्ही घ्या. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना शेअर करा. माझा SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.